नमस्कार, मी सुनील बनसोडे. एस टी व्ही मराठीच्या आज महाराष्ट्र या टॉप टेन न्यूज बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. चला तर पाहूया आज महाराष्ट्रामधील टॉप टेन घडामोडी. अल कायदा दहशतवादी संघटनेशी संबंधित जुबेर हंगरेकर यास एका संघटनेने सोलापुरात बोलावून तरुण मुलासाठी एक कार्यक्रम ठेवला होता. पण जेल रोड पोलिसांनी केलेल्या अधिक चौकशीमुळे त्यांनी सोलापूरमधील नियोजित कार्यक्रमाचे ठिकाण बदलले असून कुंभारीजवळील एका शाळेत तो कार्यक्रम घेतल्याची माहिती समोर आली आहे. हा कार्यक्रम घेणाऱ्या संघटनेत सिमीचे काही सदस्य असल्याचा संशय पोलिसांना आहे. सिमी या बंदी घातलेल्या संघटनेचे सदस्य असलेल्या आणखी काही संशयितावर शहर पोलीस करडी नजर ठेवून आहेत. महाराष्ट्रात जून सप्टेंबर दोन हजार पंचवीसमधील अतिवृष्टी व महापुरामुळे एकतीस जिल्ह्यामधील दोनशे त्रेपन्न तालुक्यातील शेतकऱ्यांना लाखो हेक्टर पिकाचे मोठे नुकसान झाले. शासनाने एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी रुपयाचे मदत पॅकेज जाहीर केले असले तरी ई के वाय सी अभावी शेकडो शेतकरी भरपाईपासून वंचित राहिले आहेत. आजपासून ई के वाय सी करण्यास प्रारंभ झाले असून के वाय सी पूर्ण न केल्यास डी बी टीद्वारे खात्यात जमा होणारी रक्कम मिळणार नाही. शेतकऱ्यांनी तात्काळ महा ई सेवा केंद्र किंवा तलाठीकडे जाऊन आधार ओ टी पीद्वारे ई के वाय सी करावी, अन्यथा ही रक्कम जमा होणार नसल्याचे प्रशासनाकडून स्पष्ट करण्यात आले आहे. छत्रपती संभाजीनगरमधील मुकुंदवाडी येथील रहिवासी असलेल्या एका चोवीस वर्षीय तरुणीस लग्न करण्याचे आमिष दाखवून प्रणव कस्तुरे याने अत्याचार केल्याची तक्रार संबंधित तरुणांनी मुकुंदवाडी पोलिसांकडे दाखल केली आहे. आरोपीने मित्राच्या भावाच्या ओळखीने तरुणीस हॉटेलमध्ये बोलावून घेतले, नंतर तिच्यावर जबरदस्तीने शारीरिक संबंध प्रस्थापित केल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी पोलिसांनी एकवीस वर्षीय कस्तुरे याला अटक करून न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने आरोपीस तीन दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. केंद्र सरकारने पी एम ई ड्राईव्ह योजनेअंतर्गत पुणे शहरासाठी एक हजार ई बस खरेदीला मंजुरी दिली आहे. शहरातील सार्वजनिक वाहतुकीचा कणा असलेल्या पी एम पीकडून पुणे व पिंपरी चिंचवड शहरासह P M R D A कार्यक्षेत्रात प्रवाशांना सेवा दिली जाते. पी एम पीच्या ताफ्यात सध्या दोन हजार बस आहेत. त्यातील सातशे पन्नास बस स्वमालकीच्या तर उर्वरित ठेकेदारांच्या आहेत. पुणे पिंपरी चिंचवडचा वाढता विस्तार आणि वाढती लोकसंख्या लक्षात घेता पी एम पीच्या ताफ्यात किमान तीन हजार बस असणे आवश्यक आहे. त्यासाठी केंद्रीय मंत्री मोहोळ यांनी राज्य सरकारसह केंद्राकडे सातत्याने पाठपुरावा केला होता.
अहिल्यानगरमधील खारके कर्जुने गावात घरासमोर खेळत असलेल्या एका पाच वर्षीय मुलीला बुधवारी सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमारास मुलीचे कुटुंब घरात असताना उचलून नेले. रियांका पवार असं मुलीचं नाव आहे. रात्रीपासून वन विभाग त्या मुलीचा शोध घेत असून अजूनही तिचा शोध लागलेला नाही. बिबट्यानं उचलून नेलेली मुलगी अजूनही बेपत्ता असल्यानं कुटुंबीय चिंतेत आहे. इंदापूर नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवारीवरून इंदापुरात मोठा राजकीय पेच निर्माण झाला आहे. माजी उपनगराध्यक्ष भरत शहा यांना राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटात घेऊन पक्षाच्या चिन्हावर उमेदवारी देण्याच्या निर्णयाला जिल्हाध्यक्ष प्रदीप गारटकर समर्थकांनी तीव्र विरोध केला आहे. यामुळे अजित पवार गटात पक्षांतर्गत दुफळी उफाळून आली आहे. गारटकर गटाने स्पष्ट इशारा दिला आहे की पक्षाने आम्हाला कोल्लं तर आम्हीही पक्षाला कोल्ल्याशिवाय राहणार नाही. हा वाद निवडणुकीपूर्वी पक्षाला मोठे आव्हान ठरू शकतो. सार्वजनिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जाहीर झाल्यानंतर सर्वच राजकीय पक्षांनी जोरदार तयारी सुरू आहे. निवडणूक आयोगाने त्यांना चिन्हे वाटप केले आहेत, पण त्यात छोट्या पक्षाची मात्र गोची झाली आहे. केवळ मोजक्या पक्षांनाच राखीव निवडणूक चिन्ह मिळाले असून इतर पक्षांना प्रत्येक वॉर्डात वेगवेगळ्या चिन्हावर निवडणूक लढवावी लागणार आहे. त्यामुळे त्यांना मतदारापर्यंत पोहोचणे कठीण होऊन बसणार आहे. राज्य निवडणूक आयोगाकडे असलेल्या चारशे पस्तीस राजकीय पक्षात शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, मनसे व अन्य अशा तेरा प्रमुख पक्षांना त्यांची पारंपरिक निवडणूक चिन्हे मिळाली आहेत. सोलापुरातील एका तरुण वकिलाने राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना काल घडली. सागर श्रीकांत मुंद्रुपकर वय बत्तीस असे त्या वकिलाचे नाव आहे. पोलिसांना त्याने लिहिलेली सुसाईड नोट सापडली आहे. चिठ्ठीत वहीच्या पानाच्या समोरील बाजूस पेनने तर मागील बाजूला पेन्सिलने लिहिलेले आहे. त्यात माझी आई मला व माझ्या दोन्ही मुलांना सतत वेगळी वागणूक देत होती. मुलीला मात्र वेगळी वागणूक द्यायची. ती सतत मला अपमानास्पद वागणूक देत होती. तिला कडक शिक्षा व्हावी असे त्या चिठ्ठीत लिहिलेले असल्याचे पोलिसांनी सांगितले. मुख्यमंत्री माझी Ladki bahin योजनेत ई के वाय सीसाठी अठरा नोव्हेंबरची मुदत देण्यात आली, परंतु अजूनही ई के वाय सी करताना अनेक अडचणींना सामना करावा लागत असल्याने लाखो लाडक्या बहिणीची ई के वाय सी पूर्ण झालेली नाही. त्यातच अंतिम मुदत जवळ आली आहे. त्यामुळे आता काय करायचे अशा संभ्रमात त्या आहेत. मुख्यमंत्री माझी Ladki bahin योजनेत ई के वाय सी करताना पती किंवा वडिलांचे आधार कार्ड तसेच अन्य कागदपत्र जोडणे अनिवार्य करण्यात आले आहे. त्यामुळे या निकषामुळे ज्यांचे पती किंवा वडील हयात नाहीत अशा लाखो महिला अजूनही या योजनेतून बाद होण्याची शक्यता आहे. व्हॉट्सअप वापरकर्त्यासाठी एक मोठी बातमी आहे. हॅकर्स आणि सायबर गुन्हेगारापासून बचाव करण्यासाठी व्हॉट्सअप एक नवीन सुरक्षा फीचर स्ट्रिक्ट अकाउंट सेटिंग्ज आणत आहे. या फीचरमुळे वापरकर्त्यांना सर्वोत्तम सुरक्षा मिळेल आणि त्यांना सायबर गुन्हेगारापासून संरक्षण मिळेल, असं या रिपोर्टमध्ये म्हटलं आहे. हे फीचर वापरकर्त्याच्या परवानगीनंतर काही पर्याय आपोआप बंद करेल.
ज्यामुळे एक अधिक सुरक्षित सुरक्षा प्रणाली तयार होईल. वापरकर्त्यांना स्वतःहून कोणतीही सेटिंग मॅन्युअली बदलण्याची गरज भासणार नाही. कंपनीच्या मते जे युजर्स पत्रकार, कार्यकर्ते किंवा सामाजिक व्यक्ती आहेत, त्यांच्यासाठी हे फीचर अधिक उपयुक्त ठरू शकते.
तर या होत्या राज्यातील विविध विभागातील आजच्या दहा महत्त्वाच्या ताज्या घडामोडी. आपण पुन्हा भेटू एका बातमीपत्रासह. पाहत रहा S T V Marathi news. खरी बातमी, खरी भूमिका.